नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की घरामध्ये कोणीही नसतं आणि राकेश ईश्वरीला बोलतो की आता सध्या घरामध्ये कोणी नाही, फक्त मी आणि माझी ईश्वरी. आणि तेव्हा राकेश ईश्वरीला हात लावणारच, तेवढ्याच तिथे अर्णव येतो आणि अर्णव राकेशची कॉलर पकडतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर असं बोलून ती अर्णवला मिठी मारते. तेव्हा राकेश ओरडतो आणि अर्णव राकेशला म्हणतो की ईश्वरी माझी बायको आहे, जर तुझ्यामुळे मिस इंदोरच्या डोळ्यामध्ये पाणी आलं तर मी तुझा पकडलेला गळा, तुझा श्वास बंद पाडल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा ईश्वरी ही अतिशय घाबरलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये अर्णव कशा प्रकारे राकेशला धडा शिकवणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.